हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर पितृपक्षामध्ये काही गोष्टी चुकूनही करू नये व या गोष्टी अवश्य खरेदी कराव्यात, त्यामुळे पितृ प्रसन्न होतात. तर हिंदू धर्मात पितृपक्षाला खूप महत्त्व दिले गेले आहे. या दिवसामध्ये पितरांचे श्राद्ध आणि तर्पण केले जाते. असे मानले जाते की या दिवसांमध्ये पितर पृथ्वीवर येतात आणि तर्पण अर्पण केल्याने त्यांना अन्न आणि पाणी मिळते, ज्यामुळे पितर प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. पितृपक्षाचा कालावधी 16 दिवसांचा असतो आणि या दिवसांना शोक दिवस देखील म्हटले जाते. चला जाणून घेऊया पितृपक्षात काय करू नये. तर पितृपक्षामध्ये धार्मिक कार्य असे की लग्न, मुंडन, गृहप्रवेश, नामकरण, लग्नाची बोलणी असे कार्य पितृपक्षात करू नये. पितृपक्षामध्ये नवीन कपड्यांची खरेदी करू नये आणि ते धारण सुद्धा करू नये. पितृपक्षामध्ये वाहने खरेदी करू नये. तसेच पितृपक्षामध्ये वडीलधाऱ्या माणसांचा व पितरांचा अपमान करू नये. पितृपक्षांमध्ये मांस, मंदिरा, लसूण, कांदा याचे सेवन करू नये. पितृपक्षामध्ये पितरांचे भोजन करताना पत्ता कोबी आणि भोपळाची भाजी करू नये, यामुळे पितृ नाराज होतात व आपल्या घरात पितृदोष लागतो. तसेच पितृपक्षांमध्ये सरसोचे तेल, मीठ खरेदी करू नये. पितृपक्षामध्ये पितरांचा स्वयंपाक करताना लोखंडाच्या भांड्याचा वापर करू नये. तसेच पितृपक्षामध्ये झाडू, सोने, चांदी खरेदी करू नये. पितृपक्षामध्ये चमड्याची वस्तू घालून पितरांची पूजा करू नये. तर वरील सर्व गोष्टी चुकूनही पितृपक्षामध्ये करू नये, यामुळे पितृ नाराज होतात आणि आपल्यावर, आपल्या घरावर पितृदोष लागतो. यामुळे आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावे लागते. त्यामुळे यावरील दिलेल्या सर्व गोष्टी चुकूनही करू नये. मात्र अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण या पितृपक्षामध्ये खरेदी केल्या तर आपले पितृ हे प्रसन्न होतात आणि आपल्याला आनंदी राहण्याचा आशीर्वाद देतात. तर त्या कोणत्या गोष्टी आहे जाणून घ्या. तर तांदूळ, श्राद्ध पक्षाच्या काळात तांदूळ खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी केवळ तांदूळ खरेदी करू नये तर त्यांचे दान देखील करावे, ज्यामुळे पितळ प्रसन्न होतात. काळे तीळ, पितृपक्षादरम्यान आपण काळे तीळ खरेदी करणे आवश्यक आहे, कारण काळे तीळ पितरांच्या श्राद्ध आणि तर्पण दरम्यान वापरले जातात. तीळ खरेदी केल्याने पितृदोषांमध्ये आराम मिळतो असे सांगितले जाते. जवस, एक धार्मिक मान्यता आहे की पृथ्वीवर जवस हे प्रथम धान्य म्हणून उगवले गेले आणि सोन्यासारखे मानले जाते. त्यामुळे पितृपक्षात जवस खरेदी केल्याने पितरांना आनंद होतो आणि तुमची आर्थिक समस्याही दूर होते. चमेली तेल, असे मानले जाते की पितरांना चमेलीचे तेल अर्पण केल्याने ते तृप्त होतात आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. त्यामुळे पितृपक्षाच्या काळातही चमेलीचे तेल खरेदी करावे. नवीन कपडे. पितृपक्षाच्या काळात पितरांसाठी नवीन वस्त्रे खरेदी करावीत. असे मानले जाते की जेव्हा तुम्ही नवीन कपडे खरेदी करता तेव्हा तुमचे पूर्वज प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुख शांतीचा आशीर्वाद देतात. जसे की एखादी विवाहित स्त्री मरण पावली असेल तर आपण अविदा म्हणजे सुवासिनीची नवमीला पूजा करतो तेव्हा एखादी नवीन कोरी साडी आणून पूजेच्या दिवशी अर्पण करावी आणि पूजा संपल्यानंतर ती साडी एखाद्या अनोळखी व्यक्तीला दान करावी. यामुळे आपले पितृ आपल्याला सुख प्राप्त करतात. आणि पितृपक्षामध्ये तुमची मासिक पाळी आली असेल तर सर्व पितृ अमावस्येला तुमच्या घरातील पितरांची पूजा करावी आणि त्या अमावस्येच्या दिवशी एखाद्या नदीवर किंवा तलावाजवळ एक दिवा लावून आपल्या पितरांना नमस्कार करून काही चुकले असेल तर क्षमा मागावी. तसेच प्रत्येक पितृपक्षामध्ये आपल्या घरातील मुख्य दरवाजाच्या समोर 16 दिवस एक चिमूटभर पीठ टाकावे. यामुळे आपले पितृ प्रसन्न होतात. तसे आपल्या पितरांचे भोजन गाय, कावळा किंवा कुत्रा यांना खाऊ घालावे. यामुळे ते भोजन आपल्या पितरांपर्यंत पोहोचते असे धार्मिक ग्रंथात वर्णन केलेले आहे. आणि पितृपक्षामध्ये घरामध्ये भगवान पुराण, शिवपुराण अवश्य करावे किंवा अवश्य ऐकावे. यामुळे आपले पितृ हे प्रसन्न होतात. तसेच पितृपक्षामध्ये कोणी घरी आले तर त्यांना काहीतरी खाऊन पाठवावे. तसेच पितृपक्षांमध्ये तुळशीला जल अर्पण करताना ओम नमो वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. पितृदोषाची लक्षणे त्यावर म्हणजे शिवपुराणानुसार तर शास्त्रानुसार मनुष्यावर 3 दोष असतात. त्यातील पहिले देवाचे, दुसरे ऋषींचे आणि तिसरे पित्राचे. मनुष्याला या 3 दोषातून मुक्त मिळण्यासाठी खूप उपाय करणे गरजेचे असते, पण त्यातील सगळ्यात मोठा दोष म्हणजे पित्रांचे असते. कारण ती पित्रांचे दोष हे सर्वांनी दूर केले पाहिजे, नाहीतर पितृदोष लागला तर आपल्याला खूप काही संकटांना सामोरे जावे लागते. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की आपले पूर्वज जर नाराज असले तर ते आपल्या परिवारांना त्रास देतात. त्यामुळे सगळ्यात पहिले आपल्याला पित्रांना खुश करावे लागते. तर आपण सगळ्यात पहिले पितृदोषाचे लक्षण काय आहेत ते म्हणजे मी तुम्हाला सांगते. तर घरामधील व्यक्तीचे लग्न न होणे म्हणजेच लग्न जोडले आणि काही कारणास्तव ते लग्न मोडले जाते किंवा लग्नासाठी कुंडली जुळत नाही. घरामध्ये व्यक्तीची प्रगती न होणे म्हणजे नोकरी न लागणे, नोकरीविषयी काही ना काही अडचण निर्माण होणे. तसे तुमचा व्यवसाय असेल तर तो व्यवसाय न चालणे, काही ना काही अडचण निर्माण होते. घरामध्ये सतती न होणे किंवा सतती झाल्यास तो बाळ बिमार राहणे किंवा काही अनुवंशिक त्रास उत्पन्न होणे. तुम्ही घरामध्ये कितीही पैसा कमवून आणा, तो पैसा आजारामुळे खर्च होणे. तसेच तुम्हाला पितृदोष असेल तर कोर्ट कचेऱ्याचे फेऱ्यासुद्धा लागू शकतात. असे म्हणतात की पितृदोष असेल तर घरावर पिंपळाचे झाड उगवते. पितृदोष असेल तर घरामध्ये नेहमी वादविवाद चालू राहते आणि घरामध्ये एकमेकांचे पटत नाही. तसेच घरामध्ये पितृदोष असेल तर घरात काही ना काही दुर्घटना होतच राहतात. त्यामुळे शिवपुराणात याचा एक उपाय दिलेला आहे.
तो मी तुम्हाला सांगते. उपाय श्राद्ध तिथीच्या 6व्या दिवशी म्हणजे श्राद्ध तिथीच्या म्हणजे षष्टीच्या दिवशी करायचा आहे. तो म्हणजे आपल्या घरातील किचन होता जिथे आपण पाणी धरून ठेवतो त्या ठिकाणी एक तांब्याचा कलश घेऊन त्या कलशामध्ये गंगाजल टाकायचे किंवा तुमच्या घरी जर गंगाजल नसेल तर पाण्यामध्ये एक बेलपत्र टाकून कलश त्या पाणी भरलेल्या भांड्याजवळ ठेवायचा आणि पूर्ण दिवस तसाच राहू द्यायचा. दुसऱ्या दिवशी म्हणजे सप्तमी श्राद्ध तिथीच्या दिवशी तो कलश आपल्या पूर्ण घरामध्ये फिरवायचा. त्यानंतर ते जल महादेवावर अर्पण करायचे. त्यामुळे तुमचा पितृदोष कमी होण्यास मदत होते. तर शिवपुराणानुसार उपाय अजून एक सांगते. ज्याचे लग्न जुळत नाही आहे त्यांच्यासाठी हा उपाय आहे. ज्यांनी महादेव मंदिरात जाऊन अशोक सुंदरीच्या जागी एक लाल फुल आणि महादेवावर एक पांढरे फुल अर्पण करून एक लोटा जर अर्पण करायचे. त्यानंतर शिवलिंगावर 5 बेलपत्रे अर्पण करून त्यातील एक बेलपत्र उचलून घेऊन यायचे. दुसऱ्या वर्षाचे श्राद्ध पक्ष येण्याआधी तुमचे लग्न पक्के होईल. तिसरा उपाय म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षामध्ये पितृच्या नावाने अन्न आणि जल दान करावे. तसेच पितृपक्षामध्ये पित्राचे श्राद्ध पिंडदान अर्पण करून खूप गरजेचे आहे. तसेच पितृपक्षाच्या सर्व पितृ अमावस्याला पितरांच्या नावाने एक दिवा प्रज्वलित केला पाहिजे. कारण की असे म्हणतात की सगळे पूर्वज आपल्या पृथ्वीवर 16 दिवसांसाठी येतात. त्यांना पाठवण्यासाठी नदीवर किंवा सरोवर किंवा जिथे जाण्याचे स्थान आहे तिथे दिवा लावून पितरांना विदाई देण्यासाठी हा एक दिवा लावला जातो. त्यामुळे तुमचे पितर नक्कीच प्रसन्न होतात. तसेच पितृपक्षाच्या 6व्या तिथीला पितरांची पूजा केल्यास लक्ष्मीची कृपा वर्षा होते आणि त्या दिवशी पितृपक्षाचे श्राद्ध केल्यास घरात सुख समृद्धी ऐश्वर सतती सुख प्राप्त होते. तसेच 16 दिवसापैकी पौर्णिमेला प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, पंचमी, अष्टमी आणि द्वादशीला श्राद्ध केल्यास धनप्राप्ती येते. शिवपुराणानुसार सर्वात प्रभावी उपाय म्हणजे ज्या कुणाला असे सांगितले असेल की तुमच्या पितृदोष असेल तर त्यांनी हा उपाय जरूर करावा. या उपायाने कशाही प्रकारचा पितृदोष असल्यास तो कमी होतो. त्यासाठी आपण आपल्या घरातील किचन ओट्याजवळ जिथे आपण पाणी भरून ठेवतो त्या ठिकाणी तांदूळाचा दाणा घेऊन तो दाणा आपल्या हातात धरून स्वधा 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 असे 5 वेळा हा श्रद्धा म्हणून तो दाना किंवा अक्षत आपल्या घरातील शिवलिंगावर किंवा शिवमंदिरावर शिवलिंगावर ती अक्षदा अर्पण करावी. यामुळे तुमच्यावर किंवा तुमच्या परिवार कितीही मोठा पितृदोष असेल तर कमी होतं असा धार्मिक ग्रंथामध्ये उल्लेख आहे. तर 16 दिवसापैकी पौर्णिमा, प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, पंचमी, अष्टमी आणि द्वादशी ज्या ज्या श्राद्धाच्या तिथी आहेत त्या दिवशी तुम्हाला एखाद्या ज्योतिषाने सांगितले असेल की तुमच्या परिवारात खूप मोठा पितृदोष आहे तर त्यासाठी वरील दिलेल्या तिथीला एक पोळीला साखर तूप लावून गायला खाऊ घातल्यास कितीही मोठा पितृदोष असो तो समाप्त होतो, असा उल्लेख आपल्या ग्रंथामध्ये केलेला आहे. तर पितृपक्षामध्ये बाळाचा जन्म झाला तर पितृपक्षामध्ये जर कोणाच्या घरी बाळाचा जन्म झाला असेल तर असे म्हटले जाते की ते आपले पूर्वज असतात. ज्या पूर्वजांना आपल्या कुळामध्ये पुन्हा जन्म घ्यायचा असेल तर पूर्वज पितृपक्षामध्ये जन्म घेऊ शकतात. त्यामुळे ते पितृपक्षामध्ये जन्मलेले लोक असतात ते आपले पूर्वज असतात असे म्हटले जाते. तर कुणाच्या अंगावर काळा डाग असेल तर ज्या कुणाच्या अंगावर जन्मताच काळा डाग असेल, कुणाचा काना मागे असेल किंवा शरीराच्या कोणत्याही भागावर तो डाग असेल तर असे म्हणतात की जे आपले पूर्वज आहे, कारण की मृत्यूच्या समयी मृत्युकाच्या शरीरावर अंत्यविधीला त्याच्या शरीरावर काळा टीका लावला जातो, तोच काळा टीका बाळ जन्मल्यावर तो आपल्या लेकराच्या त्याच ठिकाणी येतो असे म्हणतात. यात किती सत्यता आहे हे कोणालाही माहिती नाही, ही लोकमान्यता आहे. असे म्हणतात की ज्याच्या शरीरावर हा काळा टीका असेल ते आपले पूर्वज आहे अशी मान्यता आहे. तर पूर्वजांचे भोजन कावळ्याला का खाऊ घालतात? तर पूर्वजांचे देवता आर्यमानचे वाहन कावळा हे आहे. त्यामुळे आर्यमान देवता ही कावळ्यांची सवारी करतात आणि ते 16 दिवस पितृपक्षांमध्ये पृथ्वीवर भ्रमण करत असतात. आणि आपण पितृपक्षामध्ये कावळ्याला भोजन देतो, ते भोजन ग्रहण करून तो कावळा आर्यमान देवताला घेऊन भ्रमण करत असतात. ज्या पवित्र तीर्थ ठिकाणी जातो त्या ठिकाणी होत असलेला पिंडदानाचे पुण्य आपल्या पितरांना मिळते. कारण की काही कारणास्तव आपण हे 16 दिवस पिंडदान किंवा तर्पण करायला जाऊ शकत नाही, त्यामुळे आपण कावळ्याला भोजन दिल्यास ते आपल्या पित्रापर्यंत पोहोचते. म्हणून पितृपक्षामध्ये कावळ्याला भोजन दिले जाते. पण आता कावळा कमी प्रमाणात दिसत असल्यामुळे तुम्ही ते भोजन गाईला सुद्धा खाऊ घालू शकतात. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक, कॉमेंट्स आणि शेअर करा. आणि हो, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करा. तर चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.